घे काना काना ही काढून.
हम्म.
ही काय आहे ह्याच्या ह्यातलं आहे ना, ह्याच्यावर काय औषधं मारता येत नाही काय नाही, तर त्यांची झाडं जुळून वरक्की जरा काना काना.
हम्म. मग करायला लागली की.
काय चाललंय हर्षदराव? हा,
काय चालू ही काम?
काम चालूच राहायची. मोबाईलला येतोय का नाही कामाचा?
काय आता ही कष्ट केलं तर आज 2-4 महिन्यात येईन की मोबदला.
2-4 महिने कायच, अहो डबल बार झाला नाही पेरूचा. आम्ही बघतोय लाका चांगले ट्रकाची ट्रका भरून जाते ती.
काय टारका म्हणता, शेजाराच्या बघितलं असताना टारका. यंदा आमचं उत्पन्न निघालं नाही कसलंच.
हा असं कसं शेजारी ट्रका भरून पाठवतोय आणि तुमचं निघा ना उत्पन्न.
अहो ते काय झालं, चुकीचं औषध फवारल्यामुळं सगळं पिकच गळून गेलं.
त्याच्या आईला आईला काही म्हणा बरं का, पण तुमच्याकडे पैसे मागाय आलं का कारण अशी सांगता ना तुम्ही, आमचं तोंडच गप होतंय.
अहो, काय कारण मला सांगा बरं, कारण कसं काय सांगा माणूस, हाय ती परिस्थिती. तुमचं पैसे ठेवायचे मला तरी हवंच आहे का?
पैसे ठेवूच नका. एक ले सोपी आयडिया आहे माझ्या डोक्यात.
काय
काय करा माहितीये का, सरळ वावर आहे का, वावर गहाण ठेवा कुठंतरी आणि माझे पैसे फेडून टाका यंदा. हा
अहो पण तुमचं 6 महिन्यात पैसे देतो की मी, आता वावर काय ठेवलं मला सांगा बरं, आम्ही खायचं काय?
तसलं सांगू नका, 6 महिने बी महिने. हा आणि वावर गहाण ठेवल्यावर कसायला तर आहे ना तुम्ही इथं. हा का वावर काय लगेच घेऊन जाणार आहे का त्यो? हा उद्या बुडावले तर वावर जाईन तुमचं, मी आहे की खरेदी करायला, एवढं काय त्यात.
नाही पण वावर नको, आमचं खायचं वांदा होत्या ना.
एक काम करा, नाही तर तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला किंमत काय असेल ना 2 पैसे वाढून देतो, मला वावर देऊन टाका हे.
हा अहो, वावर दिला आमचा, मला सांगा बरं इथं राहून तरी आमचा उपयोग काय आहे मग?
तसलं सांगूच नका. अहो काय मरत नाही माणूस वावर इकल्याने. अहो एकदा का वावर इकलं का माझे पैसे फिटून तुमच्या दारात चारचाकी उभी राहीन.
काय करता त्या चर्चा केला बघितलं तर एवढाच एकर आहे आम्हाला, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं मग?
अहो सावकार देतो की आम्ही पैसे, थोडासा दम काढा की.
बाई माणसांनी मध्ये बोललेलं मला आवडतच नाही.
सरळ गप बस तू.
बायांचं काय काम आहे? हा तुम्ही का गाळ्यात दागिने घालून हिंडताय? हा हाय ते मंगळसूत्र आहे तेवढं तरी द्या, माझं याच तरी येईन.
मंगळसूत्र मागत असते कुठं सावकार?
अहो हाय की एवढा नवरा, काय करायचंय मंगळसूत्र? हा माझ्याच कर्जाचं पैसे येते, हा माझंच घातल्यासारखं येते. <laughs>
काय बोलता तुम्ही, पटतं का तुम्हाला?
एक काम करा, वावर तुम्हाला लय प्यार आहे ना, सरळ घर आहे ना गहाण ठेवा.
हा आता घरावर आधीच पहिलं कर्ज या.
तुमचं असं आहे राव, वावर दे ना तुम्ही घर गहाण ठेवले. हा काय काय गहाण आहे तुमचं अजून? एक काम करा आता, सरळ ती बायको ठेवा गहाण कुठेतरी.
काय
तुझा मुर्दा बसवला तुझा भाड्या, मगापासून तुझं ऐकतं नासक्या, मंगळसूत्र तुझं घातलं म्हणतो. हा काय चाललं रे तुझं?
अरे
तू माझ्यावर नजर ठेवायला लागला का? पहिल्यांदा शेती घाण ठेवा म्हणतो, आता वावर घाण करा म्हणतो. भाड्या तुझे पैसे कुठं चालले नाही ना, देतो ना भाड्या, तू निघितून.
अहो तसं नाही बाई, गैरसमज झाला तुमचा.
बाई म्हणता तुम्हाला शोभत का हे? हा जरा ताई बी म्हणा की.
ताई ताई काय आहे, मला तसं बोलायचं नव्हतं.
दुसऱ्यांच्या बायकावर घाण नजर ठेवू नये एवढं पण कळत नाही का? सावकार कशाला झालाय तुम्ही?
आता का अन्न जर काय ठेवली मी काय?
हा काय म्हणलात तुम्ही याला? बायको घाण दे.
बायको कुठं काय ठेवीत असतं का सावकार, सांगा बरं तुम्ही.
अहो तसं नाही बोललो मी, ते चुकून गेलं तोंडात निघून माझ.
मगाशी पण म्हणलं मी मगापासून ऐकायला लागले. काय म्हणलं? मंगळसूत्र घातलंय म्हणजे तुमच्या नावाचं घातलंय का?
अहो, तसं नाही हो, अहो, मी म्हणलं फक्त ते आपले पैसे.
असला घाण नजर ठेवायचं बंद करा.
आणि ऐका, तुम्ही पैसे काय मला उसनं नाही दिलं, याच्यानं दिलं तर याचं याचं आम्ही कधी ना कधी देऊ की, पण तुमची पर नजर आमच्या बायकोवरच.
हा, हे अहो, तसं नाही, याच देताय तुम्ही बरं का, पण मी म्हणलं आपली मुद्दल एकदम मिळाली असती म्हणजे बरं झालं असतं जरा.
भेटेन का ते पिकनिक गेल्यावर काय तेव्हा आता शिकायला बारकाले फळं लागले, मोठ्याले फळं झाले, तुमचं देऊन टाकणार आहे.
बरं बरं चालतंय, काय नाही आरामात द्या, पण हे कुठं ना सांगू नका बरं काही.
ना आता अख्ख्या गावातच करत असते मी. सावकाराची बायांवर घाण नजर आहे तेव्हा तुम्हाला कळल. अख्खं गाव नाव ठेवायला लागलं, तुम्हालाच गावाच्या बाहेर काढ.
अहो असं काय करायचंय त्याला, आडी अडचणीला मदत करतो ना मी तुम्हाला कधी बी.
मग करता मग त्याचा देतो की आम्ही व्याज.
नाही हे याच देत आहे अहो, पण मी फक्त आपली मुद्दलीसाठी बोललो होतो, काय एवढं मनाव नका घेऊ तुम्ही. हा
मनावर नका घेऊ म्हणा, निघा तुम्ही.
हा ताई सारखे तुम्ही किती झालं तरी आमचे.
हा मग आता कसं लाईनीवर आलो.
पैसे येईन तेव्हा सावकार देईन तुम्हाला, जमन का?
बरं बरं हा चालतंय चालतंय, काय अडचण असली ना महिनाभर 2 महिने थांबा, काय अडचण नाही मला. हा येतो मी.
या या लोकांच्या बायकावर नजर ठेवत या.
चालतं हा. ते सावकार आहेत तसला काय तसं हे करायचं, चल लाग कामाला, पाऊस आलाय वरून.
लाग कामाला तुम्हाला कळत नाही वे करता कुणाकडनं पण ऋण.